नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी द्वितीय घटक चाचणी भूगोल विषयाचा सराव पेपर अभ्यासणार आहोत. हा पेपर आठ गुणांसाठी असून हा पेपर तुमच्या सरावासाठी तयार करण्यात आलेला आहे. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. प्रश्न पहिला अ, योग्य शब्द लिहून रिकाम्या जागा भरा व पूर्ण विधान लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही दोन रिकाम्या जागा भरून विधान लिहायचे आहे. एक, जन्मदर हा मृत्यूदरापेक्षा अधिक असल्यास लोकसंख्या टिंबटिंब. उत्तर आहे वाढते. दोन, भारतातील टिंबटिंब राज्यात लिंग गुणोत्तर सर्वाधिक आढळते. उत्तर आहे केरळ. तीन, समाजात आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार टिंबटिंब घटकावर अवलंबून असतो. उत्तर आहे साक्षरता. ब, पुढील विधाने योग्य की अयोग्य ते लिहा. अयोग्य विधाने दुरुस्त करा. हा प्रश्न दोन गुणांसाठी असून तुम्हाला कोणतीही दोन विधाने योग्य की अयोग्य ती लिहायची आहेत. एक, खाणकाम हा भूमी उपयोजनाचा भाग नाही. हे विधान अयोग्य आहे. योग्य विधान आहे खाणकाम हा भूमी उपयोजनाचा भाग आहे. दोन, साक्षरतेमुळे प्रदेशातील लोकसंख्येची गुणवत्ता ठरते. हे विधान योग्य आहे. तीन, देशातील लघु व मध्यम उद्योग अवजड उद्योगांना मारक ठरतात. हे विधान अयोग्य आहे. योग्य विधान आहे देशातील लघु व मध्यम उद्योग अवजड उद्योगांना पूरक ठरतात. प्रश्न दुसरा अ, भौगोलिक कारणे लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही एका विधानाचे कारण लिहायचे आहे. एक, लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन आहे. उत्तर, कोणत्याही देशाचा आर्थिक, सामाजिक व सांस्कृतिक विकास हा देशाच्या लोकसंख्येची एकूण संख्या व एकूण गुणवत्ता या घटकांवर अवलंबून असतो. एखाद्या देशाची लोकसंख्या प्रमाणापेक्षा अधिक असेल व लोकसंख्येची गुणवत्ता कमी असेल तर अशा देशाचा विकास संथ गतीने होतो. एखाद्या देशात लोकसंख्या पर्याप्त असेल व लोकसंख्येची गुणवत्ता उच्च असेल तर अशा देशाचा विकास जलद गतीने होतो. अशा प्रकारे लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन आहे. दोन, शेतजमिनीच्या नोंदीप्रमाणेच बिगर शेतजमीन मालमत्तेचीही नोंद केली जाते.
उत्तर, शेतजमिनीच्या नोंदीप्रमाणेच बिगर शेतजमीन मालमत्तेची नोंद मिळकत पत्रिकेद्वारे केली जाते. मिळकत पत्रिका प्रत्यक्षपणे संबंधित जमिनीवरील मालकी हक्क दर्शवते. शासकीय नगर भूमापन विभागाद्वारे मिळकत पत्रिका दिली जाते. मिळकत पत्रिकेद्वारे सिटी सर्वे क्रमांक, प्लॉट क्रमांक, संबंधित बिगर शेतजमिनीवरील मालकी हक्क, संबंधित जमिनीचे क्षेत्रफळ, कराची रक्कम, वहिवाटीचे हक्क इत्यादींविषयीची माहिती मिळते. अशा प्रकारे शेतजमिनीच्या नोंदीप्रमाणेच बिगर शेतजमीन मालमत्तेचीही नोंद केली जाते. ब. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे. एक. स्थलांतराचे परिणाम स्पष्ट करा. उत्तर, स्थलांतराचे परिणाम पुढीलप्रमाणे आहेत. एक. बहिस्थलांतरामुळे मूळ प्रदेशातील लोकसंख्या कमी होते व तेथे मनुष्यबळाच्या तुटवड्याची समस्या निर्माण होते. दोन. अंतःस्थलांतरामुळे मूळ प्रदेशातील लोकसंख्या वाढते व परिणामी तेथील सार्वजनिक सेवा सुविधा, नैसर्गिक साधनसंपत्ती इत्यादींवर ताण पडतो. तीन. स्थलांतरामुळे लोकसंख्येचे पुनर्वितरण होते. चार. स्थलांतरामुळे लोकसंख्येच्या रचनेत बदल होतो. दोन. लघु उद्योगाची तीन वैशिष्ट्ये सांगा. उत्तर, लघु उद्योगाची तीन वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. एक. लघु उद्योगांना भांडवल, जागा, यंत्रसामग्री या आधानांची तुलनेने कमी प्रमाणात आवश्यकता असते. दोन. लघु उद्योगात तुलनेने कमी मनुष्यबळ आवश्यक असते. तीन. लघु उद्योगातील उत्पादित वस्तूंची बाजारपेठ तुलनेने मर्यादित असते. तर अशा प्रकारे आज आपण इयत्ता आठवी द्वितीय घटक चाचणी भूगोल विषयाचा सराव पेपर अभ्यासलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा लाभ घेता येईल. Thank you.